नमस्कार मैत्रिणींनो, वुमन्स कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना वाटतं की आपण चार चौघीत उठून दिसावं, मग त्यासाठी थोडी मेहनत तर घ्यावीच लागणार ना. आज मी तुम्हाला कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही चार चौघीत उठून दिसू शकता याबद्दल माहिती सांगणार आहे. त्यातला आपला पहिला मुद्दा आहे आत्मविश्वास. आपला आत्मविश्वास वाढवा. कोणत्याही ठिकाणी बोलताना आत्मविश्वासाने बोला, आत्मविश्वासाने वावरा, स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवा. दुसरा मुद्दा आहे व्यक्तिमत्व खुलवा. आपण दिसायला जरी खूप सुंदर नसलो, सामान्य जरी असलो तरी सौंदर्यापेक्षा व्यक्तिमत्व अधिक महत्त्वाचे असते. त्यामुळे आपले चारित्र्य विकसित होते. नेहमी आनंदी राहा, सकारात्मक राहा, नम्र राहा. तिसरी गोष्ट आहे stylish पण सोज्वळ पेहराव करा. ट्रेंडी आणि आकर्षक कपडे घाला, पण स्वतःला कम्फर्टेबल वाटेल असेच. तुमच्या फिगरला सूट होणाऱ्या ड्रेसेसची निवड करा. योग्य मेकअप आणि ॲसेसरीज वापरा, पण अतिरेक टाळा. चौथी गोष्ट आहे उत्तम संवाद कौशल्य विकसित करा. संवाद कौशल्य म्हणजे आपण जेव्हा इतरांशी बोलतो तेव्हा त्यामध्ये बोरिंगनेस नको यायला. प्रभावी बोला. प्रभावी बोलणे आणि लोकांना ऐकण्याची कला आत्मसात करणे ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचा आवाज स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण ठेवा. विनम्र आणि सुसंस्कृत भाषा वापरा, यामुळे तुम्ही अधिक आकर्षक वाटाल. पाचवी गोष्ट आहे शारीरिक भाषा. शारीरिक भाषासुद्धा खूप महत्त्वाची असते, ज्याला आपण बॉडी लँग्वेज म्हणतो. शारीरिक भाषेमध्ये सुधारणा करा. सरळ आणि सुडौल उभे राहा. चालताना आत्मविश्वास दिसेल असे चालण्याचा सराव करा. डोळ्यांना नजर मिळवून बोला. सहावी गोष्ट आहे ज्ञान आणि कौशल्य वाढवा. कोणत्याही चर्चेत सहभागी व्हायचे असले तर आपल्याला स्वतःला अपडेट राहणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपण अपडेट नसेल तर आपण कुठल्याही चर्चेत काहीही बोलून दिले तर तिथेच आपली इमेज कमी होऊ शकते. त्यामुळे बोलण्याआधी आपण स्वतःला अपडेट ठेवा, तेव्हाच आपण चर्चेत सहभागी होऊ शकतो. विविध विषयांवर वाचन करा आणि आपले विचार ठामपणे मांडा. सातवी गोष्ट आहे स्वतःची काळजी घ्या. फिटनेस आणि आरोग्य यांच्याकडे लक्ष द्या, कारण निरोगी व्यक्तिमत्व जास्त आकर्षक दिसते. व्यवस्थित आहार, व्यायाम, चांगली त्वचा आणि केसांची निगा या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आठवी गोष्ट आहे आत्मसन्मान जपा. स्वतःला कमी लेखू नका आणि कुणाशीही गरजेपेक्षा जास्त स्पर्धा करू नका. तुमच्या अनोख्या गुणांवर लक्ष केंद्रित करा. सभ्य आणि दयाळू राहा. लोकांशी सौम्य वागा, आदर द्या, मदतीसाठी तयार राहा. यामुळे लोकांना तुम्ही अधिक आकर्षक वाटता.
सभ्यतेने वागणाऱ्या आणि आत्मविश्वास असलेल्या व्यक्ती आपोआप लक्ष वेधून घेतात. दहावी गोष्ट आहे, स्वतःचे स्पेशल सिग्नेचर स्टाईल ठेवा. ओळखले जाल असे काहीतरी ठेवा. ते तुमच्या स्टाईल, बोलण्याची पद्धत, हास्य, सौंदर्यशास्त्र असू शकते. तुमची स्वतःची ओळख ठेवा आणि नकल न करता स्वतःच्या शैलीवर भर द्या. चार चौघीत उठून दिसण्यासाठी महत्त्वाचे म्हणजे आत्मविश्वास, व्यक्तिमत्व आणि सोज्वळ पण ट्रेंडी लुक. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.